नमस्कार खादाड खाऊ, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं एका नवीन रेसिपीसहित स्वागत करते. खरं तर ना आज इतका छान मूड होता, म्हणलं कोबीचा मस्त चमचमीत सगळ्यांना आवडेल ना असा एक पदार्थ तयार करायचा. मग काय, हे बघा बाजारात घेतलेला कोबी एकदम फ्रेश बरं का, वरून एवढा सुंदर एवढा स्वच्छ की काही प्रश्नच नाही. मग काय, स्वच्छ एकदा धुवून घेतला आणि वरची चार पाच पानं मात्र त्याची काढून घेतली. आणि मला या आपल्या रेसिपीला एक छान शेप द्यायचा होता, म्हणून मस्त अशी मला वाटलं की ही पानं आपल्याला उपयोगाला येतील. पण आता पुढं जाऊन बघा झालं तरी काय, जे घडलं ना ते खूप विचित्र आहे बरं का. तर मी हा कोबी जो आहे ना तो देठ काढलं आणि पानं वरची एक चार पाच पानं काढून घेऊन उकळत्या पाण्यामध्ये टाकला. आता उकळत्या पाण्यामध्ये हा तर खरं तर रेसिपीचाच पार्ट आहे, पण त्याच्यामुळे माझा एक फायदा झाला आणि तुमच्यासोबत शेअर करताना वाईट पण वाटते की झालं काय. तर उकळत्या पाण्यात दोन तीन वेळा असा अल्टीपलटी करून दोन ते तीन मिनिटं वरचा भाग फक्त रंग बदले तोपर्यंत ठेवला होता. वरच्या भागामध्ये चाकू खुपसला गेला की नाही की लगेच मी ठरवलं की हा आपल्याला कोबी बाजूला काढून घ्यायचा आहे. इथंपर्यंत सुद्धा माझी रेसिपीची स्टेप अगदी परफेक्ट झाली बरं का. आता बघा तुम्हाला कळेल आणि तुम्हीच मला कमेंट करून सांगाल की एवढा वाईट अनुभव आपल्याला येऊ शकतो का. स्वयंपाकघरात अशा गोष्टी घडतच असतात. खालच्या देठामध्ये जेवढी जाईल तेवढी सुरी खुपसली आणि गरम उकळत्या पाण्यातनं हा कोबी बाजूला काढला. हाताला थोडेसे चटके बसत होते, पण म्हणलं आता आपण व्यवस्थितच करतोय ना तर पुढे जाऊयात, म्हणून मग एक एक करून पान काढून घेतलं. आता हे पान जे आहे ना तेच माझ्या रेसिपीसाठी म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि एक पाककृतीला शेप देण्यासाठी म्हणून खूप उपयोगी आहे बरं का. मग ठरवलं की हे पण आपण करून घेऊयात. आणि जसं जसं हा कोबी मी उलगडत गेले ना तसं तसं मला अंदाज आला की अरे आपण केलेली ही कृती योग्यच आहे. म्हणजे प्रत्येक महिलेनं खरं तर असा कोबी पाण्यामध्ये उकळून घ्यावा, म्हणजे मग तुम्हाला कळेल की आतमध्ये काय असतं. हे बघा, आतमध्ये वरून छान स्वच्छ दिसणारा कोबी आतमध्ये अगदी सडका म्हणजे कुजलेला आहे. एवढं हे झालं ना, म्हणलं बापरे, बरं झालं आपण उकळत्या पाण्यात टाकलं आणि वरचं काढून घ्यायला सुरुवात केली. डायरेक्ट जर चिरला असता किंवा खिसला असता तर विचार करा काय झालं असतं. म्हणजे तसं आपण दुर्लक्ष करत नाही, बारकाईने बघतो, पण हा आजचा अनुभव जो आला ना तो सुद्धा अजिबात चांगला आला नाही बरं का. ठीक आहे, भाजीवाल्यांची पण काही चूक नव्हती, त्यांना काय माहिती की आतमध्ये एवढा खराब निघेल किंवा आतमध्ये नासका असेल. पण आपण जागृत असणं किती महत्त्वाचं असतं. नेहमी स्वयंपाक करताना गडबडीच्या वेळी आपण एखाद्या वेळी कोबीचा गड्डा धुतो, दोन भाग करतो आणि चिरायला घेतो. पण हे बघा, मी जर आज तसं केलं असतं ना तर हे काय झालं असतं. आतमध्ये मधला भाग जो आहे ना तोच अगदी सडलेला आहे. मग त्यात आळी किंवा गोगलगाय सुद्धा असते बरं का. म्हणजे दोन वर्षापूर्वी वगैरे मला गोगलगाय सुद्धा पावसाळ्याच्या दिवसात कोबीमध्ये गोगलगाय सापडली होती. तेव्हा सावध राहा, भाज्या स्वच्छ निवडून चिरून आणि पारखूनच घ्या.
तर आता मी याचा देठ काढून घेतला, पण तुम्हाला दाखवण्यासाठी बरं का, माझं काही धाडस होईना. म्हटलं जाऊ दे, गेला कोबी वाया तर जाऊ देत, पण वापरणार नाही. मग हो नाही हो नाही करत हा कोबीचा गड्डा तसाच बाजूला ठेवून दिला आणि दुसरा क-, गड्डा आणायला गेले बरं का. पटकन गाडी काढली आणि कोबीचा गड्डा घेऊन आले. तो मस्तपैकी असा खिसून घेतला. आता तो सुद्धा मग आपल्याला दाखवलेल्या पद्धतीनंच आधी साफ करून घेतला. आता काय काय वाटण केलंय आणि रेसिपी काय केली ना त्याला सुरुवात करूयात. तर मस्त असा हा ताजा फ्रेश दुसरा कोबीचा गड्डा मूड व्यवस्थित करून करायला घेतलेला. तर हा गड्डा जो आहे ना तो चिरून घेतला आणि चिरताना पण तसंच म्हणजे सेम प्रोसेस, वरची पानं काढून घेतली, पण थोडासा गड्डा मोठा असल्यामुळं मग त्याचे चार भाग करून घेतले. बरोबर चार पाकळ्या झाल्या आणि हा वजनी अर्धा किलो आहे म्हणजे पाचशे ग्रॅम. आपल्याला एवढा लागणार नाहीये म्हणून मग चार भागातले दोनच भाग वापरले आणि दोन भाग फ्रीजमध्ये ठेवून दिले. हो, पण ते पण निवडून पारखून बरं का. तुम्हालाही भाजीच्या बाबतीत असे काही अनुभव आले असतील ना तर ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. म्हणजे आपलं काम आहे की आपण एकमे एकमेकीसोबत आपले अनुभव शेअर करणं आणि घडलेल्या गोष्टी एकमेकींना सांगणं, ज्यातून म-, आपल्या मैत्रिणी सावध होतील. नवशिक्या मैत्रिणी, नवीन स्वयंपाक करणाऱ्या किंवा म-, कॉलेजच्या मुली वगैरे ज्यांना अनुभव जास्ती नसतात ना त्यांना या टिप्स नक्की उपयोगी येतील. तर चला आता मूड फ्रेश केलाय बरं का. आणि हा कोबी जो आहे ना तो चार भाग करून दोन भाग फक्त आपण वापरणार आहोत. ते आपली वेपर्सची जी खिसणी असते ना त्या वेपर्सच्या खिसणीवरती खिसून घ्यायचे. तर पहिला जो भाग आहे तो वेपर्सच्या खिसणीवरती खिसून घेतला. बारीक जाळीची खिसणी जर तुम्ही घेतली ना तर, अ, कोबीचा चोथा पाणी होतं, म्हणजे पाणी जास्ती होतं मग, आणि आपल्याला लांब लांब मस्त मोठा असा कोबी हवाय म्हणून मग सरळ वेपरच्या खिसणीवरती असे काप करून घ्यायचे. बघा किती छान आणि पटकन कोबी चिरला गेला. सुरीवर विळीवर असं चिरण्यापेक्षा असा एकदा कोबी चिरून बघा बरं का. ही नवीन ट्रिक आहे, तुम्हाला आवडली ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. तर इथं मी मुठभर लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता लसूण मस्त असा हिरव देशी लसूण आहे, त्याच्यासोबतच हिरवीगार मिरची आणि हे सगळं आपल्याला ठेचून घ्यायचंय. आता हे मिक्सरमध्ये पण पटकन झालं असतं, पण हौस म्हणतात ना ती हीच. हौसेसाठीच मी दगडी खलबत्ता स्वच्छ धुवून घेतला आणि त्या दगडी खलबत्त्यामध्ये हा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. आता हा आपला ठेचा छान तयार झाला. आता हा लसूण आणि मिरचीचा ठेचा एका कुंड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊयात.
आयत्या वेळेला गडबड होऊ नये असं वाटत असेल ना तर तुम्ही असाच लसूण मिरचीचा ठेचा तयार करून त्याच्यावरती लिंबू पिळून जर फ्रीजमध्ये ठेवलात ना तर त्याचा वास आणि रंग दोन्हीही छान टिकून राहतो बरं का. तर आता या चिर खिसलेल्या म्हणजे चिरलेल्या कोबीमध्ये अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात आणि त्यानंतर चमचाभर मीठ घालून घ्यायचं. आता हा तयार केलेला आपला ठेचा सगळा वापरूयात. मिरच्या तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथं आपल्याला आता बेसन पीठ वापरायचे. तर बेसन पीठ जे आहे ना ते जेवढं ह्या कोबीला लागेल मावेल तेवढं बेसन पीठ घालून घ्यायचं. म्हणजे हे खरं तर अंदाजेच घालायचंय. दोन कप मावतं, पण क्वचित एखाद्या वेळेला जर कोबीला पाणी सुटलं ना तर आणखीन सुद्धा लागू शकतं. तर स्टेप बाय स्टेप थोडं थोडं करत बेसन पीठ जसं मावेल ना तसं घालून घ्यायचं. हे बघा, हाताला आणि सगळ्या कोबीला हे बेसन लागलं पाहिजे. मस्त असं आता हे सगळं मिश्रण आपण मळून घेऊयात. अगदी एकजीव करून घ्यायचं. आता जसं जसं आपण हे मळत जाऊ ना तसं तसं याला पाणी सुटायला लागतं बरं का. आणि हे जे मिश्रण आहे ना ते सैलसर व्हायला लागतं. तर हे बघा, पण त्याला मळायची प्रोसिजर जरा जास्ती वेळ करावी लागते. दोन मिनटं तरी हे आपण छान सारखं एकसारखं मळून घेणार आहे. आणि मळून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की ते कितपत म्हणजे कसं झाले. हो, या स्टेप अगदी व्यवस्थित बघा बरं का, म्हणजे तुमचा हा पदार्थ अजिबात चुकणार नाही. आणि माझ्या मनात जी कल्पना होती ना की जो मला शेप द्यायचा होता तो मी नेक्स्ट टाइम नक्की करेन आणि तुमच्यासोबत ती रेसिपी नक्की शेअर करेन. तर इथं मी एक पसरट भांडं घेतलं, म्हणजे थोडक्यात ताट घेतले आणि त्या ताटालाच थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे आपलं सगळं तयार केलेलं मिश्रण त्याच्यावरती ओतायचं. आता हे सैलसर झाले असंच आपल्याला हवंय, फार घट्ट नको आणि फार सैल नको. आणि नंतर हे सगळं जे आहे ना ते हाताने व्यवस्थित एकसारखं कडेपर्यंत थापून घ्यायचं. कुठेही जाड राहू नये किंवा कुठेही पातळ राहू नये. अगदी पटकन थापून होतं. आणि मग त्याच्यावरती नंतर पांढरे तीळ जेवढे तुम्हाला हवेत ना तेवढे पांढरे तीळ पसरा. पांढऱ्या तिळाचा रंग आणि चव दोन्हीही एकदम छान येते. आता उकळत्या पाण्यावरती तबकडी ठेवायची आणि त्याच्यावरती हे ताट ठेवायचं आणि फक्त एक दहा मिनिटं वाफ काढून घ्यायची. दहा मिनिटानंतर गार झाल्यानंतर त्याच्या या वड्या अशा पडतात. आता या तयार झालेल्या वड्या ज्या आहेत ना त्या आपण गरम तेलामध्ये तळून घेऊयात. चांगल्या तापलेल्या तेलामध्ये एक एक करून जेवढ्या कढईत मावतील ना तेवढ्या वड्या सोडायच्या. खमंग, खुसखुशीत आणि मस्त अशा होतात. एक आठवडाभर तरी मस्त अशा राहतात बरं का. तर अगदी लालसर होईतोपर्यंत खरपूस मस्त अशा तळून घेऊयात. सुरुवातीला गॅस बारीक ठेवायचा, नंतर गॅस बारीक मोठा करायचा. तेल चांगलं तापलं की पुन्हा गॅस बारीक करायचा आणि मध्यम आचेवरती या वड्या मस्त अशा तळून घ्यायच्या. काय आवडला की नाही व्हिडिओ? तर चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मग असेच नवनवीन मस्त असे खरपूस खमंग खुसखुशीत पदार्थ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हो, मी सांगितलेल्या पहिल्या टिप्स ज्या आहेत ना त्या नक्की तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला आलेले अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर आता या मस्त अशा वड्या सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खूप सुंदर लागतात. चला उचला पटापट, तुमच्यासाठीच आहेत. बघा आतून मऊ आणि वरून खरपूस लालसर रंगाच्या मस्त अशी घ्या आणि पटकन तोंडात टाका.